गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आज आमच्या इकडे जेवण आहे शेतामध्ये. आज त्या स्वयंपाकाला ताई सांगितलं, त्या आल्या आहे सकाळी सकाळी. सहा वाजले, पाच साडेपाच वाजले. तर चला आता त्यांची थोडीशी तयारी पाहू काय आहे. तर मग आता मी आंघोळ वगैरे करून मी पूर्ण तयार होऊन जाते, कारण आता इकडे कामाला म्हणजे मदत करायला लागेल. तर चला पाहून घ्या.
कोपर तयार करू.
हां, कोपर कोपर देऊ का?
कोपर गिपर. हो.
तर असं आहे, झाली माझी आंघोळ वगैरे झाली, सगळं झालं. आता टमाटर वगैरे काढले त्यांनी. आता तिकडे मी कांदा वगैरे भाजून दिला, बाकी त्यांनी मसाला भाजला. अजून त्यांचं काम चालूच आहे, पूर्ण मसाला काढणं, अद्रक वगैरे चालूच आहे. चालू आहे का काकू? हाय करा.
पूजेच्या घरी थांबतो ना, पूजेच्या घरी थांबतो ना.
हा तुम्ही हाय करा.
मी काय चालू आहे मसाला काढणं.
चालू आहे मसाला काढणं.
पूजेच्या घरी थांबतो ना, मी भाताची आता तयारी
यांना सांगितलं आहे स्वयंपाकासाठी. तर आता पाहू आता गुरु काय करते. आज इकडे नाही झोपलो आम्ही, या रूममध्ये नाही झोपलो, सकाळी असं का राहणार आहे म्हणून.
तू बाहेर झाल्याशिवाय येतो मी.
हे आमचं दादू झोपलाय, हे माझे बाळ झोपलं आहे इथं. आज आम्ही ह्या रूममध्ये झोपलो. इतकं हे झालं तर भांडेवाली येईन, भांडे घासून घे. झालं माझी तयारी. आज तब्येत सुम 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 सुम, घसा दुखून राहिला, कान दुखून राहिला, हातपाय दुखून राहिला. त्याची पप्पा गेली, पप्पाला म्हटलं आज रविवार आहे, त्याच्यात म्हटलं मेडिकल उघडं आहे की नाही आहे. म्हटलं मेडिकल उघडं असेल तर म्हटलं विकोरील घेऊन या. मी विकोरीलच घेत असते तर खूपच पाय दुखून राहिले. तर चला आता हे आमची ते ब्लॉगिंग पाण्यात चालू आहे सकाळी सकाळी. सई बस झालं असेल ना बेटा, चल बंद कर. हे आले तुमचे दाजी, खूप थकले बिचारे, त्यांची झोपच नाही राहिली. काय आणले पानं, चालू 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 चालूच आहे. या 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 पाहुणे, झोप झोप झाली तुमची? काय करा, किती उजेड करा तरी तसंच आहे. हम्म हा जा कुठं मग.
सर्वात पहिले एक ट्रिप गेली मॅटाडोरमध्ये, त्याच्यामध्ये सामान, ता स्वयंपाक करणाऱ्या ताई, माझ्या दोन मोठ्या जावा आणि लेकरं होते.
तर चला सगळेजण गेले, आम्ही पण निघतो. गोरूसाठी पोहे केले तर एक दोन घास खाऊन घेतो. चला आता. तर आता आम्ही सगळेजण गेले, आम्हीच राहिलो. आम्ही आमच्या गाडीने जाणार आहे. मम्मी, आई आणि माझ्या सुनेसाठी गाडी केलेली आहे, त्याच्यात जाणार आहे ऑटोने. बाकीचं गेले लोट गाडी. बरं केलं म्हटलं. चला.
वहिनीला तर माहित आहे ना.
नाही, मला नाही माहीत. नाही.
मला तर काम पडतेच ना.
गाडीचं खूप काम पडते. चला, बाय बाय. हा, याला पकडून बसतो मम्मी. हे पाय, तू असं उकडून तर हे उकडून. हा, बसा.
लॅटरिनचे काम काही नंबर द्या नाही.
आता नंबर आहे ना माझ्या.
हा, चला आई, बसा ऑटो. हे आमच्या दादाचा ऑटो आहे. दादा, मम्मी पाहिजे पाण्याची. मम्मी, पाण्याची बॉटल आहे ना, थोडीशी निघते, पाहिजे लक्ष ठेवजो, नाही तर पाणी सांडून जाईल. चला बस पुन्हा पाहिजे. हा, येतो आम्ही, पोहोचतो.
शरद यायचं आहे.
शरद दादा येते? शरद येते काय?
हा.
येऊ दे ना मग. हे ऑटो निघाल्यावर निघू आपण, आता गुरु मागं लागल.
हा हो ना.
हा. बाप्पा, हे माझे घोल आहे, अंदर दबले आहे.
त्यांचे कुत्रे पहा.
बाप्पा, का हो त्या इथे त्या आता नाल्या बनवून आल्या ना झाकाच्या. आपली तर कधी येते, तिकडे बनल्या त्या.
नाही, ते इकडे नाही येईन ना, आपल्या इकडे येईन ना.
एरिया पाहून आहे, चांगला एरिया आहे ना तो, म्हणून तो झाकून दिला.
असं असं आहे काय?
असं आहे ते.
असा आहे.
जागा लागते इथे कंप्लेंट. आता आपल्या जागा भेटते तेवढी वापरायला आहे की नाही?
आहो ना. बाहेर आहे तर
इथे गाड्या उभ्या राहतात ना. हा हो, घेतलं घेतलं घेतलं. पाहिजे का तुला आता? घे ना मग, अशी सांग ना मग. मी तुला तेच विचारलं आता. आय चिनू, किती गोड आहे ग तू, किती गोल आहे ग तू.
चिनू.
गुरु चालला ना, तू चालता का कुठं? तुझ्या पप्पाला म्हण, बाबाला म्हण, म्हणा मी गुरुच्या घरी जातो म्हणा जेवायला. येतो बा, दोघं सांगितलं.
हा.
तुझ्या बाबाला म्हण, मला गुरु तिथे न्या म्हणा. हा, जिथे जेवण करायला शेतात तू ये मग. हा हा, तुझं नाव सांग बरं, इकडे काय आहे?
आपली ते पोरगा आलं.
हा, शरद, चल ना बाबा, वेळ झाला ना. आपण आपल्या गाडी अरे गाडी दे ना. चेतन, पप्पाला सांग, बाबाला. बस ना.
अबे, तुम्ही वाट पाहून राहिली ना.
आपला डान्स राहिला ना. हा, आपले डीजेचे डान्स राहिले ना दोघांचे.
हो हो. ते लागते का?
नक्की कधी?
झालं रे, झालंय.
आपल्या तिथं वावरात.
हा,
आ, वावरात डान्स करता काय? पण डीजेने सांगितलं ना.
मी शर्ट बोलतो, कपडे नाही बोलतो ना, काही नाही.
तुला माहित आहे ना श- वावर माहित आहे ना तुले? हा, हो शरद, वावर माहित आहे ना तुले?
हा.
हा, तुले हा सांगते तुले वावरात शिरसगाव फाटा, करजगावच्या समोर शिरसगाव फाटा. बाय गुरु, बाय.
हिला घेताय का?
नाही, इले आईच्या घरी सोडतो.
अच्छा, पाहिजे पण बाप्पा, हे चपली आहे इथे, इथे इंटरव्ह्यू माय.
हिचा इंटरव्ह्यू स्पेशल मध्ये घेऊ मग. जा मग आरामानं.
चला, बाय.
बाय.
का तू जा ना, येते ना, येते ना. अरे, गाडीत बसून आली पाहिजे.
चल.
गरम आहे, गरम आहे.
हॅलो.
गाडीवर बसून आली आहे.
वो निकल गए तो बहुत तेज आए नहीं क्या?
पाय घ्या हिला घ्या घे.
काका, तुझा गुरु घरी आहे ना?
हा, माझा गुरु घरी आहे.
आणि साई दीदी पण घरी आहे.
हा, सई दीदी हा ते बसली ना तर घ्या ना.
तिला घेऊन येतो मग. हा, साई दीदी, गुरु आणि चिनू. हा, अगं ते साई दीदी सोबत जाणं. साई दीदी घरी आहे ना? चल दाखवतो तुला तिच्या घरी, चल.
माग लागली.
ए का साई दीदी, हा गुरु, साई दीदी.
हा हा.
हा.
अहो कुठपर्यंत झालं, काय झालं? तुम्ही आता जा, कॅना घेऊन आहे ना ऑटोवर घेऊन आहे ना. तर आम्ही आलो आता शेतात. सविताबाई, आई, आजी, लेकरं, विधी, छोटी चुटकी, बाबा, मम्मी आणि हा गुल्लू बसला येऊन मांडीवर. गुल्लू निघाच्या वेळेस ती चिनू बसली होती गाडीवर येऊन. जातो बी घरी नाही जात म्हणे, सोबत येतो म्हणे.
हा, जातच आहे म्हणे चिनू.
तर आता सई, बिट्टू, राणी काय करू राहिले तुम्ही?
लसूण काढता आणि समाल.
बाबा शाबास शाबास. आता हा हे छोटी विधी, चुटकी काय करू राहिले?
डोळ्यात पाणी येऊ राहिलं, आम्ही लय रडून राहिलो.
रोड रोड येत आहे आम्हाला. हे पाणी भरणारी बाई. मला लोक म्हणते तुम्ही तर काही करा, मी करतो. हा गुरुला फक्त अंगाच्या दूर झाला की करतो. मम्मी बसली आहे.
ते आपलं वावर कोणता आहे?
हेच तर. हा
आम्ही बरोबर व्यवस्थित नाही बसलो ना.
नाही. तर आता रोडग्याच चालू आहे ना काकू? रोडगे रोडगे बनवत आहे काकू.
चालू आहे ना.
आता इकडे भाजी चालू आहे, हाय ना? भाजी चालू आहे, भाजी घालून राहिल्या. सविताबाई वांगे धुवून राहिले. तिकडे दादा दादा भास्कर दादा बसले, माझे भासरे आहेत मोठे. आणि इकडे तिथे तिथे जे आहे ना आता सगळे मजूर आहे ते वर्ग आता बस त्यांची ते जेवायचं आहे, त्यांची तयारी झालेली आहे जायची, ते वाटच पाहून राहिले. हम्म
होय, हे आता गुल्लो का हो?
नाही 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 ते याच्यासाठी आहे ते.
प्रसादासाठी
हा अरे सुनंदाताई,
मी विचारलं पहिले द्यायले.
नाही नाही सुनंदाताई, हे याच्यासाठी संगीत सविताबाई आपलं
पाहिजे
पाणी पाहिजे कडू लागते नाही, बेकार आहे ते.
नाही, चांगलं
हे आमचं शेत आहे.
रोडगे बनवा लागते.
हाव ना,
चला बसू आता.
चला रोडग्यावर बसा.
एवढा बी घेऊ काय हो? सगळ्याचे हात लागली पाहिजे रोड गेले सगळ्याचे.
हा
अरे मी कडला का मला येते.
बसा ना, करा
वा काऊन नाही गुरु, हे तिकडे मागं वर ग.
बापा रे, लवकर.
जितक्या लवकर करू
मी करू का दीदी? सगळेजण रोडगार भिडले आता. रोडगास म्हणते ना, रोड
तेल लावायचं त्याने.
चालू कर ना.
काय हो, एवढा मोठा चष्मा काय लावला तर? हा काय पाणी भेटलंच नाही का तुला अजून? ते इथंच काय पाणी ते का गेले आणायला? ते बॉटल घे.
चला गुरु, चप्पल घाल. ठीक आहे, हे हे बुडगाव बोल, ते बुडगाव बोलते का बुडगाव
कमू आहे पण माहिती आहे का, आजही पण माहिती आहे का, तुमच्या जवानीचे दिवस आठवते दादाले. आजही तुमच्यासाठी गाडी थांबते, आजही तुमच्यासाठी गाडी थांबते म्हटलं. हा हा काय दादा? ओ दादा, वहिनीसाठी म्हटलं गाडी म्हटलं आजही थांबते म्हटलं. हा कमू वहिनीसाठी म्हटलं आजही गाडी थांबते म्हटलं.
अरे हा मग
मग मग आजी थांबवली ना तुम्ही गाडी? हा
हो,
झटकून घ्या बसता कपडे गिपडे. टीव्ही मध्ये येते बरं मग या.
येऊ दे ना, आले तर वावरातला.
हा
शो, वावरातला शो,
वावरातला शो आहे
याच पोझिशन मध्ये ये सर्वांना.
याच पोझिशन मध्ये बिलकुल. काय तो तडका ह्या ए हे हे.
वरणाचा
वरणाचा तडका
लवकर करतो आम्ही, भर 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 भर.
बाप.
बनला दगाड.
आणि इकडे पूर्ण कंपनी रोडके बनवून राहिले. हे काय रोडके काय? बापा बापा बापा, ह्याच म्हणजे एका रोडक्यातच मोकळा होऊन जाते माणूस.
मग हे आता
एका एका ह्याच्यात सुखी राहायच म्हणते. बापा बापा बापा, हॅट रे. बम भिडले लोक रोडक्यावर.
अरे बाप,
हा हा हा, दगाड दगाड.
इकडे लहान मुलं आणि आत्या नाचून राहिल्या होत्या आणि माझी मैत्रीण आली आरती.
रश्मीला तुला जेसीबीतच नेऊन टाकतो. गोल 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 गोल.
नाही.
पुरी यावली फिरून आली, पुरं गाव.
नाही, तुम्ही काही तिकडून अंदरून आले. या या, चला ना तिकडे बसू आपण. हा, इकडे जागा आहे, बसा.
स्वयंपाक चालू आहे का इकडे?
हा, इकडे स्वयंपाक.
मी म्हटलं दीदी ते घे ना बाई, ते धुवून.
हरभरा चोर, बोर चोर,
खाते त्या वावरवाल्याच्या.
हो, पुरं वावर देते सफा करू ना. या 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 साबळे मॅडम, भुयार मॅडम.
Thank you, तुम्ही जेवायला बोलवल्याबद्दल आम्हाला. पण आम्ही तुम्हाला काहीच हेल्प नाही करू शकलो आज.
नका, तुम्ही आले तेच फार झालं.
कारण की माझा आज फोटोशूट होतं.
अच्छा, फोटोशूट आहे का ते? पाहू दे.
फोटोशूट टाकू नको त्याच्यावर.
हे गेला या दिसत नाही त्याच्यात.
आम्हाला आम्ही तिथं थांबलो, आम्हालाही दिसलं नाही ना काही.
अगं तुला म्हटलं अंदर ये, फक्त अंदर घुसून जा.
हे बघा आमच्या विहिरीला लागलेलं पाणी. तुम्ही म्हणाल एवढंच ताई, नाही, ऑलरेडी खूप पाणी लागलेलं होतं, पण तुम्हाला माहिती आहे दोन वेळा विहीर खचल्यामुळे तो पूर्ण मलबा जो आहे सिमेंट आणि तु- वगैरे सगळं ते त्याच्यामुळे ते पॅक झालं आहे, ते पॅक झालं आहे.
आपण काहीच नाही आणलं. तुम्ही म्हणलं पहिलेच टाकलं
आणि आता हे विहीर अशी पूर्ण कडक झाल्यावर एक दोन महिन्यांनी पूर्ण विहीर उपसणार आहे. तो पूर्ण जो मलबा पडलेला आहे खाली ते पूर्ण बाहेर काढणार आहे. पाणी ऑलरेडी विहिरीला लागलेलं आहे, कारण की आता पण हे जे मजूर लोक आहेत ना, हे जेव्हा गेले खाली ति- तिकडे विहीर अ, बांधायला, तर त्यांनी पहिले खोदून पाहिलं पाणी आहे की नाही. तर ते म्हणे की अ, दीदी बोले बहुत पानी है बोले, अ, पूरा दलदल है बोले नीचे, हमने पहले देखा, पहले ही देखा बोले कि पानी है कि नहीं, ऐसी कैसी गिरी पर सब अच्छा है बोले, बस वो हो जाता बोले कभी कभी, तो हम आपको बांध के देते बोले अच्छे से. आणि ते म्हणत होते की बा आमच्याच हाताने पूजा करा म्हणे तुम्ही आणि आम्हीच पूजा करू म्हणे. हे सगळं त्यांचे त्यांनी हे पूजा केलं. हे जेवढे आहे सहा मुलं तीन बायका यांनी स्वतःच्या हाताने तिथे छान पूजा केली. त्यां त्यांना जसं अ, जसे ते लोकं करतात तिकडे, हे लोकं सगळे बैतूल साईडचे आहे आणि यांना जसं जमते जे करतात ते ते त्या पद्धतीने आणि त्यांच्या पद्धतीने त्यांनी छान अशी पूजा केली तिथे विहिरीची.
ठीक आहे ना, खाली घातल्यावर चालते.
आणि खालीसुद्धा खाली उतरूनसुद्धा त्यांनी विहिरीची पूजा केली आणि त्या पाण्याची पूजा केली तिथे खाली जाऊन.
तो तोडून टाक म्हणतात, अर्ध इकडे बांध, अर्ध इकडे बांध.
आणि त्यांनी म्हटलं काहीच काळजी करू नका म्हणे, भरपूर पाणी आहे म्हणे, नाही पाणी जर लागलं काही प्रॉब्लेम झाला तर आमचं नाव बदलून टाका म्हणे. पण आम्हाला माहिती आहे ऑलरेडी की पाणी आहे, कारण मागच्या वेळेस विहीर खोदतानाच पाणी भरपूर लागलं होतं. पण आता तुम्हाला सा माहीतच आहे विहीर खचली होती, पण आता देवाच्या कृपेने विहीर झालेली आहे आमची. आणि मजुरांनी खूप खूप मेहनत केली, यांचं कितीही अ, धन्यवाद केला तरी कमीच आहे. यांनी खूप केलं, दिवस रात्र मेहनत केली यांनी. म्हणजे अ, अक्षरशः रा रात्री गे रात्र झाल्यावर सुद्धा मोबाईलच्या लाईटवर त्यांनी अम, अ, अशा पायल्या ब पायल्या बनवल्या त्या रात्रीच्या. आणि ह्या तीन ह्या ज्या दोन बाया आहेत त्यांच्यासोबत होत्या आणि तिघीजणी होत्या, त्यांनी पण पूजा केली. ते म्हणे की बाबाजी बोले हम पूजा करेंगे बोले हमारे पद्धत से, तो आम्ही बस त्यांच्यानुसार सगळे कामं केले. बघा ह्या तिघीजणी आहेत त्या. अ, तर खूप छान वाटलं आणि खूप त्यांनी मनातून पूजा केली, खूप आशीर्वाद दिला आणि आपण आम्ही पण त्यांना काही नाराज नाही केलं. त्यांनी जे म्हटलं जसं म्हटलं तसं केलं आणि ते खूप खुश होऊन गेले. आणि आपल्याला तेच पाहिजे की बिचारे आपले जे मजूर वर्ग असते काम करणारे ते खुश राहिले पाहिजे.
काय देऊ वहिनी? द्रोण, द्रोण तिथंच आहे ना मग, ते थैलीत आहे ना, थैली थैलीत हे इथं इथं पा थैलीत असं. राणी तू बाहेर जा बेटा, राणी बाहेर जाय, राणी बाहेर जाय तू. एकटे एकटेच खाऊन राहिले तुम्ही, आवाजही नाही, काहीच नाही. नाही बोललं तेच बरं. अ, अनोखी कैसे टेस्ट? एक नंबर है. सोम्या ठीक है, अर्जुन, सूरज और शांत भाई, शांत बाबा ये. <laughs> और जो भी भ- सब्जी हो ना मांगना क्या? हाँ. काय तो विचार चालू आहे तुमचा? हा हा
कुणाचा माय? मा काय विचार वाढून द्यायचा विचार आहे चालू.
बापा.
आकाश, हे अमोल, हा त्यांना पोळी पोळी द्या.
ज्याले पोळ्या पाहिजे पोळ्या द्या, ज्याले रोडगे पाहिजे रोडगे द्या. ताई काय पाहिजे? काय तू पोळी तुम्हाला? पण मी नाही केला स्वयंपाक, मी हाती नेला. नाही नाही, बिलकुल हाती नेला. काय पाहिजे? काय आलीच नाही का? तर तिकडेच आहे जलेबी, जलेबी तुमच्याच जवळ आहे.
तर अशी होती जेवणाची सुरुवात. तर पहिले मजूर वर्ग आणि जे होते जवळचे सगळे त्यांना बसवून दिलं. म्हणजे दोन तीन म्हटलं फेरमध्ये सगळं निपटून टाका आणि मोकळं व्हा, कारण की रात्र जर झाली असती तर इकडे लाईन नाही आहे. तर बघा सगळेजण जेवण करून राहिले. हा आहे शेतातल्या रोडगे जेवणाचा पार्ट वन. तर कसा वाटला माझा व्लॉग मला नक्की सांगा आणि असेच माझे व्लॉग बघत राहा आणि काहीही तुम्हाला असं चेंजेस पाहिजे असेल तर ते पण मला सांगत जा.